तर हॅलो गाईज, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर मी तुम्हाला लय दिवसांनी मिळतोय, म्हणजे की मग माझे पेपर वगैरे चालू होते ना. आता मला पेप मला पेपर पण चांगले द्यायचे, म्हणजे सोळा तारखेला माझा पेपर आहे आणि मला अभ्यासावरती फोकस जास्त देतो मी. एप्रिल मे मध्ये तुम्हाला आहे ना मी लय लय ब्लॉग टाकत जाईन रोज रोज. तर आज मी चाललेलो आहे मढी जेजुरीला, पण आज मी जाईन मढीला आणि मग नंतर उद्या जाईन जेजुरीला. जेजुरीला आम्ही काय काय करतो ते तुम्हाला दाखवीनच. आणि आरव पण आता येते, म्हणजे ते आई आत्याच आहेत ना, ते उसारीवरनं निघलेले आहेत, तर त्यांचा फाटक लागलेला आहे. तर ते बोलले का आम्ही येतो, तर सर तू ब्लॉग सुरू करून घे. तर मी बोलले चला मग ब्लॉग सुरू करून घेतो. तर आता थोड्याच वेळात आरव येईल तेव्हाच तुम्हाला भेटतो. तर गाईज आता आरव आलेला आहे आणि बघू शकता आमचं नारुतो सेम आहे गाईज, बॅक प्रिंट. बघा तेव्हा बॅक प्रिंट आहे. आरव तुम्ही कोल्हापुरी गाणं घातलीस का? घालतो का आता?
नाही, हा आणले.
आणलेस का? मग चला मग गाडीतच घालतो आता. चला गाईज आता जाऊया मढीला. आमचा प्रवास असा चालू चालू राहू दे. आणि चला आता पाया पडून घेऊया बाबा. काय असं गाईज आता गणपती बाप्पा मोरया, बाप्पा बाप्पा, तुमचा आशीर्वाद माझ्या संगतीच राहू दे. तर चला गाईज आता जाऊया. तर काय आता सामान भरायला घेतलेलं आहे, बघू शकता सर्व सामान भरला. लास्ट एवढं एवढं सामान घेतलंय बाबा. आता सामान विमान भरलेला आहे. आता आमचा प्रवास असाच राहू दे चांगला. आणि इकडे आता मी बिल्डिंगच्या खालती आलेलो आहे. बघू शकता आमची बिल्डिंग किती मोठी आहे सातमाल्याची. पण आता आहे ना मी तुम्हाला माझी सायकल दाखवतो. ही बघा माझी सायकल आहे. काही आता मला नवीन सायकल घ्यायची आहे, फेब्रुवारी मध्ये नवीन खरेदी येईल आपली. तर चला काही आता जाऊया मढीला. चिकी चिकी झिंगू चिकू, झिंगू चिकू. तर गाईज आता आम्ही निघलेलो आहे. तर पहिले आम्ही जाऊ मरीआईच्या मंदिरात, तिथं नारळ फोडूया आणि गणेश मंदिरात जाऊ, तिथं पण नारळ फोडू, कारण की प्रवास मोठा राहणार आहे ना म्हणून. तर आता मामा गेलेत वाटते गेटला, काहीतरी काम आहे वाटतंय म्हणून गेले. तर आता चला जाऊया.
आपण तिथं गेलतो तेव्हा नारळ कसा फोडताना तुझा बोट गेलता.
हा राजस्थानला तिथं काही जाताना आहे ना मी नारळ फोडलेला तेव्हा माझा बोटच चिमटलेला गाईज. आता चला आता जाऊया आपण. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे मरीआईच्या मंदिराच्या इथे. आता मी नारळ फोडून घेतो आणि मग नंतर गणेश मंदिराच्या इथं पण नारळ फोडायचा आहे. आता नारळ.
आता काही गणेश मंदिरात आलेलो आहे. आता इथं पण नारळ फोडून घेतो. आहे तो मारवच्यात आहे. गणपती बाप्पा मोरया. बोला गणपती बाप्पा मोरया. चला गाईज जाऊया. गाईज आम्ही भातान बोगद्यावरती पोहोचलेलो आहे. बघू शकता कसला मोठा बोगदा आहे.
टनल
नल बरोबर.
बातान टनल.
गाईज सीन बघ कसला वाटतोय रात्री सेम.
हा कार्तिक.
तर गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे शिक्रापूरला. अं, इथे आम्हाला कोणीतरी सांगितलं का इथे भारी हॉटेल आहे, तिथं स्पेशल तुम्हाला मिसल वगैरे भेटेल. तर आम्ही इथे थांबलेलं हॉटेलचं नाव बघू शकता तुम्ही, श्री रेणुका मिसळ हाऊस. तर आई तिथं आता आम्ही मिसळ खायला थांबलेलो आहे. इथं स्पेशल मिसळ भेटते, तर आता मिसळ खाऊन घेऊया. तर आणि भूक पण लागलेली लागल्या ना, तर आता पाच पाच मिसळची ऑर्डर दिलेली आहे आता. तर या आपण हॉटेल बघूया कसं आहे. बघू शकता इकडे सगळे आमची फॅमिली बसलेली आहे, दादा वगैरे. तर चला आता मिसळ खाऊन घेऊया. तर काही आम्हाला दोघांना थाली आलेली आहे मिसळची. बघू शकता तुम्ही स्पेशल मिसळ
सांग आपल्या पनवेलमध्ये असे मिळत मिळत नाही.
आपल्या पनवेल मध्ये अशी मिळत नाही कुठे. तर आता या खाऊन घेऊ. मस्त वाटतंय. काही बघू शकता आम्हाला एक्स्ट्रा रस्सा आलेला आहे. बादली एक
बादली,
छोटीशी बादली, छोटीशी बादली आहे, बघू शकता तुम्ही. आता फटाफट खाऊन घेऊया आणि मग प्रवासाला परत चालू करूया. गाईज आता अं, मस्त मिसळ वगैरे खाऊन झालेला आहे. आता तुम्हाला डायरेक्ट मढीला भेटतो. आता मढीला जायला पण आम्हाला जरासा टाइम आहे, पण आधीच मध्ये तुम्हाला जरासा मी दाखवीनच असा रस्ता असेल पुढचा. तर चला गाईज आता जाऊया मढीला. गाईज आणि आमचा प्रवास असाच चांगला राहू द्या बाबा. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम.
जय श्रीराम. तर गाईज आता वाजलेले आहेत रात्रीचे साडे दहा आणि आता आम्ही आलेलो आहे मढीला. इथं बघू शकता श्री कानिक मातांचा मंदिर आहे. गाईज तर गाईज आता मी इथे आहे ना अ, पहिल्या वेळेला आलेलो आहे. म्हणजे मी नी अगोदर बघितलं आमच्या पप्पा आहे ना, मी तेव्हा झालो पण नव्हतं तेव्हा आमच्या पप्पांनी डेकोरेशन बनवलेलं. का कानिफनाथांचा जन्म झालता ना तेव्हा पप्पाने आमच्या डेकोरेशन बनवलेलं. म्हणजे आमचा पप्पा कलाकार आहे. तर तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल ना तेव्हा त्या का आमच्या पप्पा काय पण म्हणजे मग डेकोरेशन बनवतो ना आम्ही गणपतीत. तर आता या आता जेवण बनवून घेऊया, जेवण बिवण जेवू आणि मग नंतर रूम घेतले आहे तिथं ज झोपू आणि मग उद्या मंदिरात जाऊया. मी तुम्हाला उद्या दाखवीनच. अ, जर तिथं मला जायला अ, म्हणजे व्हिडिओचा हे असेल ना तर तुम्हाला पूर्ण दाखवीन मी. अ, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. तर त्याला काय आता जेवून घेऊया. गुड मॉर्निंग गाईज. तर आता आम्ही चाललेलो आहे कानिफनाथांचं दर्शन घ्यायला आणि आता वाजलेले आहेत दहा. म्हणजे आम्हाला पण लय उठायला टाइम झाला, कारण की आम्ही जरासं लेट झोपलो ना, बारा साडेबाराला झोपलो आम्ही, म्हणून आम्हाला लय लेट झाला उठायला. तर आता आम्ही चाललेलो आहे कानिफनाथांचं दर्शन घ्यायला. तर तिथं आणि हे वाले टिकले या दादाने आम्हाला लावलेले आहेत. बघू शकता.
इकडे बघ रे, इकडे बघ मोबाईल.
दादा हे बघा, दादाने लावलेले आहे. तर त्याला काय जात कानिफनाथांचं दर्शन घ्यायला.
लावायचं आहे का तुला?
हे बघा आमच्या बाप्पाचा तो दादा टिकला लावतोय. म्हणजे आज दादा छान टिकला लावतो. छोटा पॅकेट बडा धमाका आहे. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे तर पायथ्याशी. आता चला आपण वरती जायला वाट आहे, म- मस्त पायऱ्या आहेत, तर चला जाऊया.
बोला अलख निरंजन जय जय अलख निरंजन, बोला अलख निरंजन जय जय अलख निरंजन. बोला अलख निरंजन जय जय अलख निरंजन, बोला अलख निरंजन जय जय अलख निरंजन.
फायनली गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे अ, मंदिर अ, मंदिरात आणि इथं बघू शकते दर्शनाची लाईन लागलेली आहे. आता त्याच्यात आम्ही पण जातो आणि दर्शन घेतो.
गाईज आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे, पण आम्ही दर्शन घेतल्यानं तेव्हा आम्हाला मोबाईल अलाउड नव्हता. बाहेर मोबाईल घेऊन ठेवलेला, म्हणजे व्हिडिओ वगैरे काढायला अलाउड नव्हता. पण मी बाहेर ना तुम्हाला दाखवलाच का कशा मंदिर आहे त्यांचा. तर आता या इथं छोटा मंदिर आहे, तिथं पण दर्शन घेऊया. आणि तिथं बघू शकता जय श्रीराम. गाईज आता आपण सगळं लवकर लवकर करून घेऊया, कारण की जेजुरीला पण आपल्याला जायचं आहे ना. तर काही तिथं कसले तरी गुफा आहे, म्हणजे महादेव आहेत अंदर. चला आपण
अरे जा थांब. एकटं जाऊन नको थांब बाबा. एकटं अशी मोबाईल नाही तिथून काय
काही बघू शकता किती डेंजरस गुफा आहे. अजून जरासा खालती आहे, या तुम्ही बघा, बघू शकता काही इथे महादेव. गाईज इथे कॅमेरा अलाउड होता म्हणून तुम्हाला दाखवलं मी. आता चला आपण वरती जाऊया आता, म्हणजे तोच रोड आहे.
वरती अडकवलंय.
गाईज इथलं दर्शन झालेलं आहे, गुफ्यातलं पण दर्शन झालेलं आहे, तुम्हाला दाखवलंच मी. आता कानिफनाथांचा जिथे जन्म झाला ना ते तुम्हाला दाखवतो सीन, या माझ्या वाटे.
बोला अलख निरंजन जय जय अलख निरंजन, बोला अलख निरंजन जय जय अलख निरंजन.
गाईज आता तुम्ही पण मोबाईलमधून दर्शन घेऊन टाका. चला आता जाऊया तो सीन बघायला. गाईज बघू शकता हाताच्या कानातला कानिफनाथ मंदिर.
बघू शकता तुम्ही.
अगं एवढी जागा अंतर राहतोय मध्ये फोटो कसं काय येईल?
कॅमेरा मागून ते होत नाही या
चार पाच फोटो काढ.
गाईज, आमच्या घरी असंच डेकोरेशन केलं तर तुम्हाला काल सांगितलं ना मी.
मग डिलीट करता येते ना खराब खराब.
कवा कवा डिलीट करायचे?
अलक निरंजन
एक मागे पुढं दोघं करायला उभं राहायचं.
बघू शकता गाईज, हत्ती काय बोलतात त्याला, ती काय बोलतात, हत्ती. तर गाईज, आता सर्व दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि मी रील्स पण काढली, ती आलेली आहे मिस्टर Kartik five seven one seven वरती, इंस्टाग्राम वरती आलेली आहे ती, आणि ती लवकर बघा आणि लाईक करा. आता चला जाऊया खालती आणि जरासा नाश्ता वगैरे करू मस्तपैकी, आणि मग बघू कुठे जायचंय ते आपण प्लॅन करूया. चला. तर गाईज बघू शकता आम्ही या गाडीत ठेवायला फोटो घेतलेला आहे. गाईज आता आम्ही मढीवरनं निघलेलो आहे, म्हणजे दर्शन वगैरे झालेलं आहे. तुम्हाला सर्व दाखवलं मी, रील्स वगैरे तिकडे काढले मी, तुम्हाला मंदिर दाखवला, परत सर्व दाखवलेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहे मायंबाला. मायंबाला तिकडे जाऊ आणि मग बघू काय करायचं ते तिकडे करून घेऊ. आदेश आदेश. बाय बाप्पा, बाय बाप्पा. हे बाप्पा. तर गाईज आता आम्ही पोचलो मायंबाला. बघू शकता मंदिराचं जरा काम चालू आहे, इकडे तुम्ही बघू शकता. आणि गाईज तुम्ही बघा इथे किती कालते आहेत तो, आणि तो तिकडचा मढी दिसतोय का तुम्हाला? शेवट रे गाईज, आमचा शेवट दिवस आहे ना, जायचा घरी नाही, इकडे राहायचा म्हणून आम्ही शेवट. गाईज आम्ही भरपूर लांब आलोय, तर चला आता या मंदिराचं दर्शन घेऊया. चला गाई जेव्हा मच्छिंद्र नाथांची पालखी असते ना तेव्हा या रथातनं पालखी नेतात, म्हणजे हिला अजून सजवतात ते लोक. तर गाईज आता मच्छिंद्रनाथांचं दर्शन घेऊन झालेलं आहे, सर्व फिरलो वगैरे. आता आम्ही चाललो डायरेक्ट मोठं मोठ्या देवीला. आणि आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो मी सेकंड पार्ट मध्ये. तवसरसाठी बाय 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 बाप्पा मच्छिंद्र आदेश. तर चला गाईज तुम्हाला. तर गाईज आम्हाला मोठ्या देवीला जायचा बट होता, पण आम्हाला मोठ्या देवीला जायला नाही भेटला, कारण की आमचं आहे ना टाइम मॅच नव्हतं होईत, म्हणून आम्ही आता आलो डायरेक्ट जेजुरीला. आम्हाला जेजुरी फिरायची होती म्हणून हे लोक नाही आले ना, पण आम्ही लोक आलतो. म्हणजे जेव्हा चिखलेकरांच्या आलते ना सर्व, तेव्हा आम्ही आलतो, विक्रम नाना वगैरे आलते ना तेव्हा, तेव्हा आम्ही दोन टाइम आलतो. तर चला काय आता वरती जाऊया. भंडारा वगैरे घेतलेला आहे, चला आता वरती जाऊया. तर गाईस फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आणि इथं बघू शकता सर्व भंडारा भंडारा झालेला आहे.
म्हणून जेजुरीला सोन्याची जेजुरी म्हणतात. उडवायचं का? तर काही जे आपण दर्शन घेऊया या. गाईज, मी एवढी घाई का करते सांगू का? कारण की साडेनऊ ला हे बंद होणार आहे मंदिर, म्हणून मी एवढी घाई करते. फोटो काढण्यात तिथं सत्य मनाई आहे, तुम्हीच बघा वरती. तर गाईज, इथे आहे ना फोटो काढण्यात सक्त मनाई आहे, पण मिनी आहे ना अं, जरशी तुम्हाला दाखवली व्हिडिओ शॉर्टकट मध्ये लपून लपून मी काढली कधी तरी. ब- तुम्ही बघा, मी तुम्हाला टाकतो. तरी आता आपण तर गाईज, इथं बघू शकता तुम्ही रात्रीचा सीन बघा किती उंच आहे. ओ बाई साहब, धबधब धबधब दिसतंय. आई, तुम्ही जर समोरनं बघितलं ना तर घाबराल. आई.
शिव शंभूच अवतार देवा तूच.
गाईज बघू शकता तुम्ही, बेचाळीस किलोची तलवार खंडोबा देव कसे उचलायचे बघा तुम्ही. इथे तलवार आहे आणि गाईज इथे जराशी माहिती दिली आहे. तेलकट, तेलकट! सदानंदाचा! तर त्याला गाईज आता आपण तर गाईज आता आम्ही फुल एन्जॉय केला इकडे, तुम्हाला सर्व दाखवला मी. तर आता आम्ही चाललेलो आहे खालत्या आणि आम्हाला जेवायचं पण आहे. साडेनऊ वाजल्यात, परत घरी पण जायचं आहे आम्हाला. तर आम्हाला घरी आज जायला भेटेल का नाही काही समजतच नाही, पण आमच्या भावाचा पेपर आहे. तर चला आता गाईज खालती जाऊया. तर गाईज आता सर्व फिरून झालेलं आहे, आता आम्ही डायरेक्ट चाललो घरी. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलाच असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.